महाराज सुंदर असं प्रमाण सांगितलं. हो बरोबर होता. मायेमध्ये भुलला जीव म्हणून अवतरणाशी देव, अत्री नंदन म्हणती दत्तराज भरवा दुस्तरी, भक्ताचा प्रतिपाळ सदा विघ्न निवारी म्हटले. या मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर मायेवरील त्याग करायचा असेल, भगवंताकडे मागणी मागत असताना जीवाच्या पाठीमागे लागलेला उपदेश, जी माया अविद्या ह्या सगळ्यालाही त्याग करावं लागते. हो मूळ मुद्दा ऐकून घ्या. आता तरी मला माहित आहे एका गोष्टीत ताळ्यावर येईनात भजनी.
हा
हे भजन होय, हे गंगापटीचा ऊस नव पाटील भजन म्हणतात भजन.
हा
उग गंगापटीचं होय, केलं तर एवढा धांडे काढतो काय की तुम्ही काहीच काढणार, मला आताच कळालंय तुम्ही काय.
हा
हा, तुम्ही मुळासहित उपडायच्या मागं आहात आता.
हा
तुमच्या प्रमाण आणि तुमचं बोलणं, तुमची म्हणणं, तुमचं सांगणं, माझा विषय अजिबात स्पर्श झाला नाही. हा, तुम्हाला वाटायलंय का? मला माहित आहे असं करावं म्हणून या गुरुच्या ठेवायला आधीच. हा, मी आधीच पायपोटी घातलो असं काही काही व्हावं म्हणून कधी कधी मला नांदेड जिल्ह्याला माहित आहे तुम्ही कसं करता, कोणाला काय करता, हे सगळ्याला परिचय.
हा
अजिबात परिचय लागू देणार, लागू दिलोही नाही, पुढे लागू देणार नाही. तुम्ही तुमचं प्रमाण जर मी सांगायला सुरुवात केलं तर वेगळे होते. तुम्ही आधी नीट तपासा तुमचं. तुम्ही माझं काम तसं नव्ह, मी आधी गोळी देऊन बघतो हिशोबात आहे काय तर.
हा
हो सोपान भाऊ, हे काम आहे आपलं. आधी ताप आल्यानं गोळी देऊन बघतात, आणि जर कमी होणार गेलं मास्तर इथं बसा, तुम्ही जाऊ नका तिकडे. हा, त्याचं काही देणं घेणं नाही तुम्हाला. मी म्हणलो गमतीत गमत होणार आहे, गमतीत गमत होणार आहे, मला माहित आहे गमतीत गमतच होणार आहे आता, आणि ती आपलीच गमत होणार आहे आता.
हा हा
तुम्ही म्हणलं नाही आपली गमत होणार होणार नाही, होणारच आहे. आपली गमत झाली म्हणून तुमच्या पुढे दोन चार प्रमाण ठेवलो, चार बापू, हे चार प्रमाण आपली गमत झाली म्हणून ठेवलेली होतं.
हा
आता वाटायला तुम्हाला गमतीत गमत आपली होऊन नाही वाटायला. आता बघा, माणूस मेलं की म्हणते बघा,
हम्म
माणसाचं काही खरं नाही हो, कधी जाईल त्याचा नियम नाही सुद्धा. कवा म्हणते, जदी भजनामध्ये उभा टाकलं तेव्हाच म्हणते, येरी काहीच ध्यान राहणार त्याला.
हा
तसं नवं, थोडं वेगळं रूप आहे त्याला. नाही हो, निघून आहेस का? होय, तेवढंच निघत नाही. आपण ऐकले प्रमाण, तर मला काही पाठ नाही तुमचं प्रमाण, पण मला लिहून बरोबर बरोबर. मन करावे प्रसन्न. मी तुम्हाला ते विचारलं, मनाला आपल्याला देवाकडे जायचं असेल तर त्याग करावं लागते. इथं गोष्टी आहे, थोडस लक्ष द्या की आता गंगापटीचे वाक्य महाराजांचे वाक्य तुम्हाला पुढे सांगतो. आता थोडस तुम्हाला गोष्टी सांगालो.
हा
मन करावे प्रसन्न म्हणल्यावर काय होते आणि मनावर त्याग करणं काय होते. माझं भजन म्हणजे असं गपलत्याचं नव्हं. तुम्ही चांगल्या गंगापटीच्या वाणीवरच मी तुम्हाला चार प्रमाण ठेवणार. कधी कोणापाशी चार प्रमाण ठेवणार तुम्हाला वाटायला ठेवलं
हा
तुका पालिश केल्यासारखं केलेलं आहे जना सगळं मुद्दाम तुमच्या संघ आज चार प्रमाण ठेवलं होतं.
हा
कधी तुम्ही रेकॉर्डिंग घालून बघा आज मी म्हणजे चार प्रमाण नाही त्याच्या आयुष्याला.
हा
मी थोडं वेगळं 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 करत आलो आतापर्यंत. आता मात्र मुद्दाम ठेवलेलं होतं चार प्रमाण. तुम्हाला अजून एक वेळेस माझी विनंती म्हणणार नाही सध्या तर तुम्ही लई दगड बोलले.
हा
हा, गंमत कशी आहे, तुम्ही बोललेला विषय आणि मी सांगलेला विषय फारसा फरक आहे. थोडस नियंत्रण लावा, त्याच्यावर त्याग करा. मनाला आपल्याला प्रसन्न करायचं नाही, मनाला त्याग करायचा आहे. त्याग त्याग.
हा
आता तुम्ही म्हणसाल मनाला प्रसन्न करायचं असेल त्याची बाब वेगळी झाली आणि मनाला त्याग करणं वेगळं झालं. तुम्हाला शब्दाची किमया सांगून जातो. गोष्टीवरनं, दंतवरनं, तालिकावरनं आणि मध्यवरनं शब्दाची किमया शब्दामध्ये मिळेल. शब्द हा तलवारीची धार आहे, शब्दातीत सगळं आहे. शब्द फुटला म्हणजे व्याख्या फुटली, असं माझं स्पष्ट मत आहे. उद्या तुम्ही गंगापटीची वा म्हणू नका. आता
हम्म
आपण आपण आहो की नाही? आता चौ शून्याच्या परात पर असोनी चराचर. तुमच्या मनानं म्हणाले की कोणी सांगले, मी सांगले त्याला बोलवा ना, तुम्हाला म्हणाला.
हा
चौ शून्य कशाला म्हणावं? तुम्ही हे शून्य म्हणाल्या काय आपल्या जीवाचं सार्थकाचं शून्य म्हणाल्या. मी काय बोलालो हे टिपण करून घेत चला पुढं. भजनाची पद्धत सांगालो तुम्हाला. म्हणजे शून्याच्या पर चराचर असणारा भगवंत कोण होय, त्याच्यासाठीच तुम्हाला पायकुटी घातलो बाबा. हे चराचराची व्यापक आहे. सृष्टीचा जो का चराचर जीव त्यातला व्यापार. मला माहित आहे तुम्ही काय करता, तुम्ही कसं बोलता, म्हणून मी पायकुटी पहिले घातलो तुम्हाला. तुम्ही म्हणण्याच्या आधी पायकुटी घालायची माझ्याकडे शाळा वेगळी आहे.
हा
हा, तुम्ही शून्याच्या चराचर आहे म्हणाले की नाही, हे शून्य कोणते होतं आणि शून्य कोणते तुम्ही सांगायले, शून्य कोणते होतं आणि चराचर म्हणणारा कोण होय? चराचराची व्याख्या जर आपल्याला मागायचं असेल तर बघूत आता गणपतीचं काय होईना काय माळा व्हायचं. तुम्हाला वाटायला भगवान पाटील किती ऊस लावलो, काय केलो, काय काय तुमच्या मागं भरपूर भानगड होतं, उगा तुम्ही सांगून घेणार.
हा
अहो सहा सहा महिना तुमचं बिल निघणार, आम्हाला सांगायला काय घ्या
हा
निघलं तर त्याच्या मागे साडेसाती बकळ आहे.
हा
आमचं नेट टेबल गॅस आहे आमचं. आणि तुमच्यापेक्षा आमदा सोयाबीन आमचं लई चांगलं आहे. तुम्हाला वाटायला ही गमत बघा आता, मी गमतीत गमत करतो तुमची आज. आता नाही होत नाही, सुरुवातीपासून या मूळमुद्यावरच आहो आणि अजून बी राहणार आहो. तुम्हाला एक बार जाईल मला पोरं शिवाय द्यावे दिलं सोडायचं नाही, भगवान पाटील आज म्हणाले.
हा.
हा महाराज सार विचारामध्ये सुंदर असं प्रमाण सांगितलंय. नरदेहा सारखा रत्न विपरीत होय बहुत प्रयत्न, उद्धारावयाचे प्रयत्न न करिता प्रयत्न, बहुत जन्माच्या शेवटी नरदेहाची हो भेटी, साधानु साधावे धावती मोक्ष मार्गाची पळे. याला त्याग म्हणतात. हे त्याग होय. नरदेह मिळाला दुर्लभ आहे. दुसरं प्रमाण सांगते. अवधूत मध्ये कोटी रुपये खर्च केले, क्षणभरानी क्षणभरानी क्षणामिळे.
आम्हाला या मायेच्या विरहित व्हायचं असेल, आता भगवान पाटलांनी सांगितलं, तुम्ही मायेचं फार सुंदर सांगता, तुम्हाला माहित आहे, मायेविषयी खूप बोलता तुम्ही, आणि मोठ्या दादाला विषय उचलू दिलेत, तर त्या विषयावर चर्चा करायसारखं तर मला उचित वाटणार नाही सध्या तर. कारण काय वाटणार नाही, याच्या पाठीमागचा उद्देश वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आणि मला काय म्हणायचं आहे याच्यामधला तोडगा जर निघाला तर आपण वेगळं निघता हिशोबानं. तुम्हाला वावरच सोडून द्या हो, तुम्हाला माझ्या अंगणात यावंच लागते. तुम्हाला वाटायला मी हुशार आहो, धनगा आहो, मी पटकन विषय उचललो, अजिबात डोक्यातलं काढून टाका, माझ्या अंगणातून तुम्हाला जावंच लागते. हा साहेब दादा कुठे गेला दिसणार? हा हा बरोबर आहे की? मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे बोलाल की नाही, आता मी बोलू लागलो काकेतलं काढून बाबाला ठेवल्यासारखं व्हावं म्हणाले. हा मी किती ऊस लावलो म्हण, म्हणजे सोयाबीन घेवायला गेलो म्हणून खतरी टाकल्या की माहित आहे की बाबा टाकला आई त्या पिठावर मुलीला काय लागेल नाही बापू. असो हा विनोद झाला, विनोदाचा भाग झाला. पण परमार्थाची सांगड बांधत असताना भगवंताकडे एकरूप करायचा असेल, मनावर त्याग करायचा असेल, मायेच्या विरहित व्हायचा असेल, तुम्हाला वाटायला भगवान पाटील की सृष्टीचा मोजमाप उगा बोलू ना हो, माझ्या हाती बोलून बी घेऊ नका तुम्ही. तुम्ही तर सांगच ना हो, तुम्हाला सांगता तर येईच ना हो. हा सांगायला सुरू करू काय म्हणून आता मी एक सृष्टी म्हणजे मोजमाप करायचं आहे, प्रमाण दोन हात चार प्रमाण मुद्दाम ठेवलो. तुम्ही चराचर म्हणता, तुम्ही तुम्ही शून्य म्हणता, काय काय पुढे हेडगा लागते मला सगळं माहित आहे, म्हणून तुमच्या म्हणून दोन चार प्रमाण ठेवलेली होती. हा आता गडबड करू नका. पळू पळू ढोरं वळायला काय म्हणता तू? हा दिवस म्हणतात. तुम्ही पहिल्याच परत ढोरं वळायसारखे वाटलं मला. बरं आल्या तर आल्या, मुद्दाम जाणून बुजून येईना आल्या, मला गारच वाटायला अजून. म्हणजे तुम्ही बोलालेले निष्कर्ष वेगळा व्हायलाय, तुमचा प्रमाणाचा निष्कर्ष वेगळा व्हायलाय, माझा सांगण्याचा निष्कर्ष वेगळा व्हायलाय. हे मुळात जाऊन बघा थोडस. म्हणून ऐका ही संत जनाची हाक,
हा.
ऐका ही संत जनाची हाक, देव सत्यात रमलाय की. आता पैसे द्या म्हणलं की नाही, तुम्हाला सांगू काय, तुम्ही म्हणल्या दोन गोष्टी बोलता बोलता आपण पोटी नाही म्हणल्या, थोडं थांबा, गडबड करू नका, भजन चांगलं करायचं. आपण पोटी म्हणलं की नाही, माझ्यापेक्षा तुम्ही सात कोटीने आपण पोटी हा म्हणालो.
हा.
तुम्हाला वाटत नाही मी दुसऱ्याच नाही, मी भजन्या जिल्ह्यामध्ये कुठेही जाऊ द्या, कदाचित मी भाडं सुद्धा मागितलं नाही करा, पण वेळानुसार सगळ्या गोष्टी घडून आल्यात, सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा करावा लागाले, त्याच्यासाठी थोडंसं बोललो.
हा.
माझ्यापेक्षा तुम्ही सात पटीने आपण कोटी, मला पैशाची अपेक्षा नाही मुळात.
हा.
आणि माझ्या कधी बी माझ्या पोराला तुम्ही फोन लावून विचारा, मला दहा रुपये लागतात काय कोणाचे. असो, हा विनोद वेगळा झाला. बोलता बोलता तुम्ही म्हणल्या की त्या सतीच्या दिवशी उपमा दिलो की नाही तुम्हाला, ते उभे काहीतरी बोलले तुम्ही बोला म्हणून, जाणून बुजून तर काय बोलल्या नाही, पण मी काय म्हणलो तुम्हाला मुळात लक्षात आलं नाही की अवस्था कशी व्हावी. ते कुत्रा म्हणजे तुम्हाला काय साधी गोष्ट वाटली काय?
हा.
आसान घातिले स्वानासी, ब्रह्मज्ञान शिकविले हितकासी, ते ब्रह्म कैसा होईगा. भजन म्हणजे काय तुम्हाला असं काय एली मिली वाटलं काय म्हणलो, प्रमाणासहित बोलतो ना मी, मला माहित आहे तुम्ही असं बोलता, ते बोला म्हणून बोलणं वेगळं, मया सगळं बोलणं वेगळं.
हम्म.
मी तुम्हाला अजिबात बोलू देणार, तुम्ही लहान बाळवा, माझं काम आहे पेरणीचं, तुम्ही रासनी गुन्हा करा.
हा.
रासनी जर करता येत नसेल तर फासाटी करा, पण करा.
हम्म.
होय हो, येण्या त्या गोष्टीला वेगळं रूप करायचं. सोडव, तुम्ही ध्यान द्या. आता मी तुमच्यावरच बोलणार आहे, पुन्हा मी येईला बोलणार नाही, ते लय आहे त्याचे.
हा.
पण अजून एक महत्वाचा पॉईंट सांगत होतो, आलेत पण तुमच्यावर जेवढा प्रेम आहे की नाही तेवढा माझ्यावर प्रेम आहे, मला विश्वास आहे त्या गोष्टीचा. पण आम्ही काय नाही साध्या भोळ्या पण गेल्या
हा.
आणि आमचा तर लय वेळ आहे. असं ते गोष्ट वेगळी झाली, विनोदाचा भाग झाला साहेब, नाही तर तुम्ही उभे अंगाला लावून घेऊ नका.
हा.
माहीत आम्हाला बोलू म्हणायचं पाहिजे म्हणून. सोपान महाराज कुठे झोपल्या?
हा तुम्ही बोला काय बोलायचं ते, पण अंगाला लावून घेऊ नका असो. आणि म्हणून ही परमार्थाची सांगड बांधत असताना भगवंताकडे एक रूप करायचं असेल तर अजून लक्षात घ्या, ह्या मनावर त्याग करायचा आहे, या मनाला ताब्यात ठेवायचं आहे. आपणच म्हणल्या मन चंचल हे, आमच्याकडे प्रमाण नाही आलं तशी, मन चंचल हे चंचल हे आवरे काय करू काही सुचे. हे होय प्रमाण, हे मनाला चंचलपणा आहे, याला त्याग करायचा आहे. मन प्रसन्न नाही, शब्दातीत आहे. मन प्रसन्न म्हणजे काय? एखाद्या देवाला उपासना करणे म्हणजे प्रसन्न करणे, हे वेगळं झालं. पण मनाला त्याग करायचा आहे. आमचा बोलण्याचा निष्कर्ष वेगळा आहे, थोडंसं लक्षात घ्या. आणि म्हणून आता तुम्ही सांगल्याप्रमाणे मला तर गाव खर्च येऊ की माळा उचलावंच लागते,
हम्म.
त्याच्यावर चिंतन वेगळं होणार आहे. भजन कवा मोडून सोडून हातात आहे. तुम्हाला वाटलं उद्या आनंदरावला चिठ्ठी आहे बच्चावाला भगिना भजन म्हणतात, मी असलंच करत आलो आहे पहिल्यापासून. मला लहानपणा घ्यायची सवय आहे आधी. एकदा जर पटरीला लावलो मग आता मुंबई येईल का पंढरपूर येईल का इकडं खाली जाईल याचा काही नियम नाही. माझं काम होय ते हिसाबात तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करालो, तुम्ही हिसाबात या. माझं काम अजून एक तुम्हाला सांगून ठेवतो, माझं काम कसं होय, आयर्नीवर घेऊन ठेवून आम्ही ठोकता आणि त्याला हिसाबात आणाय बघता, आलं तर ठीक आहे, नाही तर सोडून देतो. म्हणून तुम्हाला चार प्रमाणे काय ठरवलं की बाबा हा सृष्टीचा मोजमाप आपल्याला करायचा आहे. मी अजून तुम्हाला एक जो का सृष्टी चराचर जीव त्यातला व्यापार म्हणलं त्या प्रमाणाचा आपल्याला निष्कर्ष काढायचा आहे. तुम्ही म्हणाले की नाही, उगा बोलून घेऊ नका म्हणालो याच्याबद्दल.
हा.
तुम्ही काहीच सांगला म्हणालो या प्रमाणावर.
हा.
उगा सूप आपटून मांजर भिडल्यासारखं मला करू नका, कोणाला केलं नाही केलं तिकडं.
हा.
गंगापट्टीचं हो, माळरानाचं होय, गंगापट्टीचं होय, पण तुमच्यापेक्षा आजच्या प्रसंगी नाही, कदाचित पुढे बी तुमच्यापेक्षा सात क्विंटल तरी आगाव काढणार म्हणजे काढणार. का म्हणालो, माझा मला आत्मविश्वास आहे म्हणून मी तुम्हाला पेरणी करताना नीट केलेली आहे. तुम्ही नीट तासवर या आता. हा आता बघा आमचे प्रमाण पद आता बसलेत काय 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 घेऊन. ऐका ही संत जनाची देव सत्यात रमला.
मला असलं जमना. देवभावाचा भूकेला भक्तीमध्ये लागतोय. तशाच माध्यमातून रामगुरुजी पांगलकर आहे. आता एवढा खटाटोप कोणी कशासाठी म्हणाले, कोणी कशासाठी म्हणाले, अजिबात डोक्यात घ्यायचं नाही. प्रेम हा प्रेम असतो आणि प्रेमाखातर सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून त्या माणसाला किती दुःख व्यक्त केलं, लढले की नाही बरोबर, तेवढ्या हजारो लोकांमध्ये लढले त्या माणसाला. त्या माणसाला काय गरज होती का त्या गोष्टीची? बरं, मला वाटतं साठ सत्तर हजार रुपये पगार असेल त्या माणसाला. इकडं काय आला भांगडीत पडतो, काय देणे घेणं आहे. प्रेम होय माणसाचा, माणसं माणसाला जोडाव्या लागतात. तेवढ्या धडपडीमध्ये आमचा प्रत्येक पोराला फोन आलाय, तेवढ्या प्रत्येक पोरा ज्ञानू पाटलाला आलाय, सगळ्यांनाच फोन आहेत आमच्या, यावं लागते कार्यक्रमाला म्हणून. आल्या कार्यक्रम भयानक झाला, चांगलं वाटलं. असे माणसं आता म्हणून आता तुमच्यासाठी मी उगाच थोडंसं बोललो. बघू वेळानुसार भगवान पाटील त्या विषयावर काही चर्चा केलीच तर पुढे बघू, काही करणार नाही.
हम्म.
आम्हाला काहीच काय आडवं म्हणायचं येईन कसं तरी ताळ्यावर बोलले तरी आता सांगतो तरी नाही, बघू काय करतात की.
हा. हा.
खरं सांगू का, इमानदारीने म्हणलं बरं, हेच प्रमाणे ठेवला तो मला समजलं नाही म्हणून स्पष्ट सांगलं त्या माणसानं, त्या भजन्यानं. पुन्हा मला उठून सांगावं लागलं हे प्रमाण असे असे होतं म्हणून. तितक्याला किचकार कशाला म्हणल्या तुम्ही, किचकारात कशाला चालवा म्हणल्या, तर कसं बोलावं बाबा?
हम्म.
अहो तुम्ही किचकारच व्हा म्हणून तुम्हाला किचकार टाकलो मी.
हा.
आता किचकार व्हा म्हणणं वेगळं आणि किचकार होणं वेगळं, याला लागते, हे डोक्याला लागते, याला डोक्याला भजन म्हणतात.
हा.
म्हणालो एवढं नवं मी भजन म्हणलो, मी बकवाड संघ भजन म्हणलो, मी आनंदराव संघ भजन म्हणून आलो, त्याला बोलू दिलं नाही. युट्यूब तर कोण लावलोय. हा आता ते तर लई गमत झाली खरंच हो देवा माझं दादा. आता युट्यूब एवढा हंगा एवढा हंगा लावलाय, चार गोष्टी बंगल्या बोललेल्या युट्यूबवर टाकले की त्याला बोलवायला नाही
हा.
आम्ही एवढं डोकं लावून बोलायला तरी आमचं कोणी खरं धरणं आले म्हणजे खऱ्याची कुठं नाही आहे, इमानदाराची दुनियात नाही. पण एवढं वय पाण्याचं पाणी होते, दुधाचं दूध होते, वेळ लागते, बरोबर असो. आणि म्हणून हे शोधावं लागते तर त्याला भाव असावा लागतो. आता बघा या पदामध्ये काय म्हणते, देव भावाचा भुकेला भक्तीमध्ये रमलाय की. देव कसा असावा? नंबर एक झालं, धडधड धडधड पाणी पडल्याने वाटलं. म्हणजे लोक काही गेले तर हाय ते विचार दोन झोपी चले, लई काही घुसवून करणार बसणार नाही, योगायोग बघू पुढे चालून. म्हणून देव हा भावेचा भुकेला आहे काय? मी काय म्हणालो लक्षात घ्या. देवाकडे मागणी मागत असताना या जीवावर त्याग करावा लागते. या जीवावर का त्याग करावा लागते? स्थूल देह हा, सूक्ष्म देह हा, महाकारण देह हा, सात देह सांगितलंय भगवान पाटील. मग स्थूल देहाची मांडणी कुठं केली? आता या थोडस मध्ये येतो तुम्हाला. आता बघू तुम्ही कसं कसं किती मारणाचे वाहन किती गणपतीची वाट मला कळते होय मधाला. म्हणजे तुम्ही मारणाचे वाहन मागे खाताला की नाही? तुम्ही उगा माझ्या हात्यात उगा हे करून घेऊ नका, फजिती करून घेऊ नका. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगून चलो, स्थूल ध्येयाची मांडणी करत असताना कशा पद्धतीने झाली हे तुम्हाला थोडक्यात सांगून चलो की ज्या वेळेस आदगद अहम ब्रह्म विष्णुलोक परमाया या चारीची उत्पत्ती झाली, लिहून घ्या, टिप्पण करा. आता मी मुळात जाऊन बोलालो, चारी चारी सृष्टीचं विवरण करत असताना हे मळक श्रावण आम्हाला करायचं आहे. तो मळक श्रावण करायचा असेल तर प्रत्येक सृष्टीने आम्हाला दहा दहा पद सांगितले, ते पद निवडायचे आहेत. हा झाला सृष्टीचा मोजमाप. तुम्हाला उगाच थोडक्यात सांगतो, येतो पैसे पण आता थोडक्यात राहील, आता दुसऱ्या पारा तर काही हम्म हा. आणि म्हणून हे शोधत असताना भगवंताकडे त्याग करायचा असेल.